नमस्कार, मी सुवर्णा. आत्ता आहे akkalkotमध्ये, जिथे स्वामींच्या दर्शनाआधी दुसरे धर्मस्थळ पाहायचे आहे, ते म्हणजे चोळप्पा महाराज मठ. मठामध्ये दर्शन झाल्यावर शेजारीच त्यांचा वाडाही आपल्याला पाहता येतो, जिथे ही आहे विहीर आणि ह्याची स्टोरी सुद्धा खूप अनोखी आहे बरं का. स्वामी समर्थांनी लघुशंका केलेली ही जागा तर इथे आपल्याला पाहता येते. या व्यतिरिक्त स्वामी समर्थांच्या कारकिर्दीत त्यांनी हाताळलेल्या बऱ्याच गोष्टींचे जतनही केलेले, त्यांचे पूजापाठ केलेल्या वस्तू देखील आपल्याला इथे पाहता येतात. या ठिकाणचे अजून एक महत्त्व म्हणजे याच ठिकाणी श्री swamisamarth यांनी समाधी घेतलेली होती. त्यामुळे आज देखील इथे समाधीचे पूजन हे भक्त चोळप्पांचे वंशजच करतात. ह्या वाड्यामध्ये तुम्हाला चोळप्पा महाराजांचे सर्व वंशजांचे फोटो देखील पाहता येतात. आता या ठिकाणी स्वामी समर्थांचे परमभक्त चोळप्पा महाराजांचे सहावे वंशज सेवेत आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.